New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील ASC college समोरील पेट्रोल पंपाजवळील भाग्यलक्ष्मी पान शॉपवर शिवाजीनगर पोलिसांनी शनिवारी दुपारी कारवाई करून विविध कंपनींचा गुटखा, पान मसाला, सुगंधी सुपारी, तयार मावा व कच्ची सुपारी असा एकूण 9,096 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. संशयित सुनील मारुती बिरंजे, वय 39, राहणार जवाहरनगर याने विनापरवाना व बेकायदेशीररित्या मानवी आरोग्यास अपायकारक वस्तू विक्रीसाठी साठवून ठेवल्याचे समोर आले. जप्त केलेल्या मालामध्ये विमल, V1, Musafir, RMD, Rajnigandha, Aryan आदी नामांकित ब्रँडचा गुटखा व मावा होता. या प्रकरणी BNS कलम 123, 223, 274, 275, अन्न सुरक्षा मानके अधिनियम 2006 तसेच सिगारेट व अन्य तंबाखूजन्य उत्पादने प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.